नमस्कार, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपण सेलू तालुक्यामध्ये आलेलो आहोत. सेलू तालुक्यामध्ये श्री केशवराज बाबासाहेब महाराज मंदिर म्हणजेच आमचे ग्रामदैवत आहे आणि येथे दरवर्षी दत्त जयंतीच्या वेळेला पालखीचे आयोजन असते. तसेच येथे 15 दिवसांकरिता यात्रा पण भरते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की श्री केशवराज बाबासाहेब महाराज हे साईबाबांचे गुरु आहेत आणि या मंदिरामधील जी मूर्ती आहे ती स्वयंभू मूर्ती आहे. आमचे जे ग्रामदैवत आहे तेथील मंदिराची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी आपणा सर्वांसाठी आय बटनवरती त्याची लिंक देत आहे. आता आपल्याला व्हिडिओमध्ये जे वृक्ष दिसते आहे ते श्रींचे समाधीस्थान आहे आणि मंदिराचा जो परिसर आहे तो पण खूप छान आणि खूप मोठा आहे. या मंदिरामध्ये सेलू असेल, सेलूच्या जवळचे गाव तर असेलच, परभणी जिल्हा पूर्ण तर आहेच, पण कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू इकडूनसुद्धा भाविक येत असतात. तर आज आपण यात्रेमध्ये फेरफटका मारणार आहोत. तर सेलूच्या यात्रेमध्ये यावर्षी काय काय आलेले आहे ते आता आपण पाहूया. मंदिराच्या समोर आपल्याला प्रसादाचे आणि देवाच्या वस्तूंचे स्टॉल पाहायला मिळतात. तसेच सेलूच्या यात्रेमध्ये फूड स्टॉल पण खूप मोठ्या प्रमाणात येतात. सेलूच्या यात्रेमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी तसेच खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात आकाश पाळणे पण येत असतात. ही जी यात्रा आहे ती दरवर्षी दत्त जयंतीपासून सुरुवात होते आणि दत्त जयंतीच्या नंतर साधारण 20 ते 25 दिवस ही यात्रा असते. आणि या यात्रेमध्ये सर्व सेलूकर तर हजेरी लावतातच, त्याचबरोबर इतर राज्यातूनही भाविक येत असतात. येथे लहान मुलांना खेळण्यासाठी बऱ्याच काही गोष्टी आलेल्या आहेत आणि छोटे जे राजपाळणे आहेत त्याला प्रत्येकी 30 रुपये तिकीट आकारण्यात आलेले आहे. जेव्हा आपण यात्रेमध्ये येतो तेव्हा डाव्या साईडने आपण मध्ये आलो तर आपल्याला सर्व आकाश पाळणे पाहायला मिळतात. यावर्षी यात्रेमध्ये ड्रॅगन ट्रेन आलेली आहे, तसेच जादूगार सम्राट यांचा फॅमिली शो पण आलेला आहे. हा जो स्टॉल आहे येथे आपल्याला 200 रुपयांमध्ये शूज हवे असतील किंवा चप्पल हवे असेल तर अनेक व्हरायटीच्या सँडल शूज आपल्याला येथे पाहायला मिळतात. ते आपण शूज जरी घेतले आणि सँडल जरी घेतली तरीही आपल्याला ती 200 रुपयांमध्येच मिळणार आहे. तसेच यावर्षी खूप सुंदर आणि वेगवेगळ्या कलरमध्ये टेडी पण विकण्यासाठी आलेले आहेत.
हे कसे दिले?
80 रुपयाला एवढेच साईजचे आहेत ना? कैसे दिए ये वाला? हा जो स्टॉल आहे तो दरवर्षी नसतो, यावर्षी यात्रेमध्ये पहिल्यांदा आलेला आहे आणि येथे आपल्याला प्रत्येक देवाच्या फोटो फ्रेम पाहायला मिळतात. हे खरेदी करायचे असेल तर याचा प्रत्येकाचा प्राईस वेगवेगळा आहे आणि जर आपल्याला फोटो फ्रेम बनवून घ्यायचे असेल तर ते पण येथे बनवून दिल्या जातात. तसेच यावर्षी यात्रेमध्ये कॉस्मॅटिकचं पण एक शॉप आलेलं आहे. येथे 50 रुपयाचा सेल आणि 100 रुपयाचा सेल असे दोन प्रकारामध्ये आहे. हा जो स्टॉल आहे तो आपल्याला सेलूच्या यात्रेमध्ये दरवर्षी पाहायला मिळतो आणि दरवर्षी हा स्टॉल याच ठिकाणी असतो. मंदिराच्या थोडंसं समोर गेल्याच्या नंतर एका साईडला यांचा मोठा स्टॉल असतो आणि यामध्ये आपल्याला प्रसादाच्या सर्व वस्तू मिळतात. यात्रेमध्ये फेरफटका मारत असताना आपल्याला इथे वजन काटा दिसलेला आहे आणि त्याचबरोबर एक छोटंसं भविष्य पण सांगितलं जातं. तर एक छोटासा टाइमपास म्हणून आम्ही सर्वांनी आमचे वजन केलेले आहे.
नमस्कार, आप 52 किलो हैं, 52 किलो हैं, 52 किलो हैं। आप सदा खुश रहने वाले व्यक्ति हैं। आपको फूलों से प्यार है। नमस्कार, आप 78 किलो हैं, 78 किलो हैं, 78 किलो हैं। आप कठिन से कठिन कार्य को भी सरलता से कर लेते हैं। नमस्कार। 16 किलो है, 16 किलो है। आप कम उम्र के हैं और दिमाग अधिक है। नमस्कार, आप 25 किलो हैं, 25 किलो हैं, 25 किलो हैं। आपका परिश्रम सफलता की पहली सीढ़ी है। नमस्कार। आप 66 किलो हैं, 66 किलो हैं, 66 किलो हैं। आप साहसी व्यक्ति हैं। लोग आपका आदर करते हैं। नमस्कार।
यात्रेमध्ये या साईडला आपल्याला सर्व आकाश पाळणे पाहायला मिळतात. तसेच जादूगारचा शो, तसेच पन्नालालचा जो शो असतो तो पण या साईडने असतो. पण यावर्षी पन्नालालचा शो जो आहे तो आलेला नाही आहे आणि जादूगार सम्राट यांचा फॅमिली शो आलेला आहे. तसेच विविध आणि खूप मोठे आणि उंच असे आकाश पाळणे पण आलेले आहेत. हे जे आकाश पाळणे आहेत त्याचे प्रत्येकाचे वेगवेगळे तिकीट आहेत. तर आपणा सर्वांना या यात्रेचा व्हिडिओ पाहून कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
अरे कहीं कंकड़ निकलते हैं तो कहीं पत्थर निकलते हैं, और करो जिस पे ज्यादा भरोसा, कमबख्त ही खंजर निकलते हैं. अब आपको दिखाएंगे एक लड़की हरदम चारों पार तलवार.